हा, चला पुढे. ए, पुढे दोन्ही हातांना टाळ्या वाजवा. चला पुढे. एक नंबर, दोन नंबर यश आलाय. तीन, तिसऱ्यांदा पण यश आलाय. चला पुढे. चौथ्यांदा अपयश आलेला आहे. राजाभाऊ, तुम्ही तिकडे बघा. चला पुढे पुढे पुढे. पाचव्यांदा अपयश आलंय. सहाव्यांदा अपयश. चला पुढे. मध्ये मध्ये गाडेकर वायरच्या पुढे पुढे बाजू सर. हे पुढं. सहाव्यांदा यश आलंय. सातव्यांदा अपयश. आठव्यांदा अपयश. मला वाटतंय जेवणाचा कार्यक्रम हुकलेला दिसतोय. एक, दोन, तीन, चार, पाच चेंडू खाली आहेत. बघूया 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 बघूया. दहाव्यांदा, दहाव्यांदा, दहाव्यांदा यश संपादन केलेलं आहे. 10 चेंडू मला वाटतंय नाही, चाचर मॅडमच्या बरोबरी झालेले आहे ते. असं वाटतंय की 9 चेंडू टाकले असते. बरोबर राजा मोजा. आणि चाचर मॅडम पाहुणी म्हणून त्याच काहीतरी हे करू नका, कमी जास्त काहीतरी. 9 झाले ना? ओके, बरोबर. चला, पुढील प्लेअर कोण आहे आमच्या?